लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. गावखेड्यातील किंवा शहरातील महिला सरकार मला मदत करेल या आशेने अर्ज करत असून त्यांना सरकार पाठीशी असल्याचा भरोसा देखील आहे. मात्र या योजनेवर काही लोकांना पोटसूळ आहे आणि त्यामुळे त्यांनी योजनेला पैसा कमी पडतोय असं वक्तव्य देखील करायला सुरुवात केली आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना प्रवक्ते संजय शिरसाट यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल, अनेक गोष्टीची घोषणा केली आणि आज जर पाहिलं तर त्यासाठी मिळणारा प्रतिसाद, माझी लाडकी बहीण योजनेला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. गावाखेड्यातली असेल की शहरातली असेल, ती भगिनी आज जाऊन आपला फॉर्म भरते या आशेवर की सरकार मला मदत करणार आहे. विद्यार्थी असेल, अप्रेंटिसशिपसाठी तो त्याचा जो लढा होता, घरची परिस्थिती गरिबीची आहे, मला शिकता येत नाही, म्हणून सरकार माझ्या पाठीशी उभं आहे, म्हणून तोही त्या लाईनीमध्ये आहे. आणि अशा सगळ्या योजना ज्या सरकारने केलेत त्यावर आता काही लोकांचा उठलेला पोटसूळ, मग त्यांनी वक्तव्य करायला सुरुवात केलेली की नियोजनामध्ये अभाव आहे, पैशाची कमतरता पडते, हे देतील का नाही देतील. परंतु मी आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतो की शिंदे साहेबांनी जी काही घोषणा केलेली आहे त्यांच्या सहकाऱ्यांना विचारात घेऊन केलेली ही घोषणा आहे, म्हणून त्याचा त्या योजनेचा सर्वांना पुरेपूर फायदा होईल आणि त्याची अनुभूती या महिन्याच्या अखेरपर्यंत सर्वांना येणार आहे. म्हणून शासनाच्या तिजोरीमध्ये किती पैसा आहे किंवा शासनावर असलेलं कर्ज किती आहे यावर इतरांनी चिंता करण्यापेक्षा आपण गोरगरिबापर्यंत आपलं सरकार पोहोचतं याचा आम्हाला आनंद आहे. कर्ज इतर बाबीवर कर्ज काढून काही ठिकाणी अनेक लोकांनी उधळपट्ट्या केलेल्या आहेत, परंतु हे सरकार ज्यांच्यामुळं सरकार आहे, ज्यांच्या टॅक्समधून हे सरकार चालतं, परंतु जे वंचित घटक आहेत त्यांना मदत करण्याचा सरकार प्रयत्न करतायत. म्हणून अशा टीकेला अनेक लोकांचे ज्या टीका चालू आहेत याला याच्याकडे कोणीही लक्ष देऊ नये आणि ह्या योजनेचा फायदा घ्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय जो आहे, काल पहिल्यांदा मला आनंद या गोष्टीचा झाला की हे महायुतीचं सरकार आरक्षणासंदर्भामध्ये किती गांभीर्याने चाललं होतं, चालत आहे, याचा आता सर्वांना साक्षात्कार झालेला आहे. मराठा समाजाला आरक्षण देणे, ओबीसी समाजाचं आरक्षणाला धक्का लावू देतात देणे आणि कुणबी सर्टिफिकेटच्या नोंदी काढणे, त्या त्या नोंदी सर्वांना अक्षरशः तुम्हाला पेंडॉल टाकून गावोगावी या नोंदी ज्यांच्या मिळालेल्या आहेत, ज्यांचा अधिकार आहे मुळात, त्यांना ते देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. परंतु तरी काही राजकीय पक्षाचे लोक सरकारला अडचणीत कसं आणायचं म्हणून ही जी काही व्यूहरचना रचत होते त्याला काल जरांगे पाटलांनी प्रति चांगलं उत्तर दिलेलं आहे. त्यांनी ठणकावून सांगितलंय की विरोधी पक्षाची भूमिका नेमकी काय आहे त्यांनी ते स्पष्ट करावं. मग ते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, नाना पटोले असतील, यांनी भूमिका स्पष्ट करावी. सरकार जेव्हा चर्चेला बोलवतं त्यावेळेला हे लोक त्या बैठकीला जात नाहीत आणि मग सरकार या दोन्ही समाज, दोन्ही घटक घटकांच्या विरोधात आहे की काय असा जो प्रोपोगंडा केला जातो, जे निरेटिव्ह पसरवलं जातंय, त्याला मला मला वाटतं खऱ्या अर्थानं जरांगे पाटलांनी आता चोख उत्तर दिलेलं आहे. आता यांची भूमिका काय ही सर्वसामान्य जनतेसमोर जेव्हा येईल त्या टायमाला खऱ्या अर्थानं.